पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असताना शिवसेना ठाकरे गटाने महिलांना न्याय मागण्यासाठी आंदोलन केले. परवाचा बंद राजकीय नव्हता. आम्ही पक्षाच्या विरोधात नाही तर विकृतीच्या विरोधात आंदोलन केले. वामन म्हात्रे यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. शिंदे गटाने त्यांना पक्षातून बाहेर का काढले नाही? भाजप आमदार किसन कथोरे यांच्यावर कारवाई का झाली नाही? बदलापुरात लोकांनी आंदोलन केले त्याला हे राजकीय म्हणतात. मग आंतरवालीत लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारे जनरल डायर कोण? निवडणुका आहेत, लढाई नाही, हे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावे, असे वक्तव्य माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केले आहे.
पंतप्रधानांचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तर शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले. एवढीच भूमिका.
क्रिया प्रतिक्रिया असू शकते काल तुम्ही केला आज त्यांनी.
मला नाही वाटत अशी जर असेल तर मला वाटतं तो फार त्यांचा मनाचा कोतेपणा आहे. आमचं आंदोलन देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी नाही. पुन्हा एकदा सांगतो, आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो. आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीने. आम्ही काही त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडाला वाढली, हातात फलक घेतलं, एवढंच आम्ही केलं. कुठे चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
बदलापूर प्रकरणावर बदलापूर प्रकरणावर महाविकास महाविकास आघाडी आक्रमकपणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी करते.
सेनेच्याच पदाधिकाऱ्यावर मारहाण करण्यात आली.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जुने प्रकरण आता उकरून काढतात. दिशा सालियन हा फार जुना प्रकार आहे, जितेंद्र आव्हाडांबद्दल ट्विट केलं जातं, आता टार्गेट केलं जातं वैयक्तिक जुन्या प्रकरणावर.
मग तो संजय राठोडचं पण प्रकरण आहेच आहे ना, राहुल शेवाळ्यांचं प्रकरण आहेच आहे ना, किरीट सोमय्याचे एवढे मोठे व्हिडिओ समोर आलेच आहे ना, त्याचं काय? तर तो काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची आणि याची बरोबर केली तर मला असं वाटतं आपण माता भगिनीचा अपमान करतोय. हातपाय आमचे पोलिसांच्या याने फ्रॅक्चर झाले पण पन्नास टक्के काय बरोबर
तर त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
काही नाही. पोलिसांची काठी आमचं मनोबल वाढवत असते, पोलिसांच्या काठीने आम्ही घाबरत नाही.
पोलिसांच्या भूमिकेबद्दल मत काय?
ते पाहता मी भूमिका व्यक्त केली. पोलीस पक्षपातीपणे वागतात, ज्याची सत्ता त्याच्या बाजूने वागत असतात. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी इथे यूज द्यायला नव्हतं पाहिजे. पोलिसांनी आंदोलन करायचं तर क्रांती चौकला करायचं, गोलमंडीवर करायचं, टीव्ही सेंटरला करायचं, हॉटेल समोर काय आंदोलनाचे प्रकार आहे का?
आदित्य ठाकरे यांचा दौरा आहे.
तुम्ही तुम्ही म्हटलंय की पोलीस आयुक्तांना मी रात्री फोन करून सांगितलं.
हो, मी पोलीस आयुक्तांना रात्री फोन केला होता.
की सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं जर हॉटेल समोर केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल, हे मी स्पष्टपणे पोलीस आयुक्तांना रात्री स्वतः फोन करून सांगितलेलं होतं, सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो. असं असून ही जर पोलीस दखल घेणार नसेल तर मग पोलीस सुद्धा सक्षम नाही किंवा पोलीस पक्षपाती असं माझं म्हणणं.
आंदोलन आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही.
असे असे
आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तो आपला हक्क आहे, प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे. पण ते आंदोलन काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं.
काल तुम्ही जे काल तुम्ही जे आंदोलन केलं होतं रेल्वे ह्याच्या समोर, विमानतळाच्या समोर, त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं.
असा संघर्ष जर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाला.
मात्र आज भाजपा आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करण्याची गरज काय होती?
आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का? माझ्या हातात पद आहे का? सरकार आहे का? आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो, काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना, त्यांनी उत्तर दिलं.
पण त्यांना अधिकार आहे ना आंदोलन करायचं कुणालाही. आता असं आपणच म्हटलं तर.
करू दे ना आंदोलन, पण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो, जा ना जिथे करायचं तिथे करा. काल आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं प्रधानमंत्री महोदयांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होतं.
पण ते लोक आल्यावर तुमची मंडळी पण प्रचंड आक्रमक झाली होती.
नक्कीच त्यांचा काल मेसेज बघा काय होतं. पाहिलं असेल आता बाहेर काय झालं, अजून माझ्या कानावर थोडं थोडं येत आहे, चॅनल मधून ऐकत आहे, माझे शिवसैनिक बांधव मला सगळे सांगत आहे. पण मुख्य गोष्ट हीच आहे, आपण फरक जाणून घ्या.
तोंडच म्हणून.
हा तर हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक तिथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही MAHARASHTRAत पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला, किंवा MAHARASHTRAतली आज जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, काल वाटतं पीएसआय वर एका कोयता गँगनी हमला केलेला आहे, मग सत्ता कोणाची आहे MAHARASHTRAत? हे अडीच वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही, ते ह्या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे, पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.